हां, तुझा आता डोळा आलाय. आपण असं बघतो प्रत्येक वेळेस की ऋतू बदलला की आजार बदलत असतात. आपण पाहतो हिवाळा आला की सगळ्या थंडीचे सगळे आजार निर्माण होतात. उन्हाळा आला की घामोळे येणे किंवा प्र वेगळ्या प्रकारचे आजार येतात. पावसाळा आणि उन्हाळ्याची सुरुवात म्हणजे उन्हाळ्याचे संपून पावसाळा आला तर त्यावेळेस आपल्याकडे पाहतो की खूप मोठे आजार आपल्याकडे येतात, गॅस्ट्रोएंटरायटिस सारखे आजार. आणि आता आपल्याकडे तुला जसं झालं आहे की डोळा आलाय तुझा, कंजंक्टिव्हायटिस म्हणतो आपण याला, तर याची आता सुरुवात झाली आहे. तर हा आपल्याकडे आज पाहतो आपण की खेडेगावामध्ये हा आलेला आजार आहे. पण आज आपण पाहतो की हा जो आजार आहे यावेळेस येत असताना दोन प्रकारचा आला आहे, जीवाणू आणि विषाणू. तर जीवाणू म्हणजे आता अडिनो व्हायरस जे आहे, व्हायरस आहे, जास्त प्रमाणामध्ये व्हायरस आहे आणि विषाणूच आहे. तर मग आता विषाणूमध्ये जीवाणूमध्ये कसं फरक करायचा की ज्या जेव्हा एखादा जीवाणू आपला कंजंक्टिव्हायटिस करतो त्यावेळेस डोळ्याला पाणी येतं आणि जेव्हा विषाणू करतो तेव्हा डोळ्याला एक पिवळा प्रकारचा द्रव पदार्थ, आपण त्याला म्हणतो डिस्चार्ज, येत असतो. मग हा का होतो? तर हा होण्याचं कारण असं आहे की एकमेकाला हात लावल्यानंतर होतो किंवा आपल्या आजूबाजूला दुर्गंधी असेल, तिथं माश्या बसल्या असतील तर माश्याही आजार पसरायचं काम करत असतात आणि म्हणून आपल्या आजूबाजूला दुर्गंधी होता कामा नये, त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. एकदा हा आजार झाल्यानंतर आपण आपला डोळा जो आहे हे दिवसातनं दोन तीन वेळा धुतला पाहिजे. त्याचबरोबर डॉक्टरांच्याकडे जाऊन आपण अँटीबायोटिक्सची औषधे घेतली पाहिजे. आता हा व्हायरस आहे म्हणून अँटीव्हायरस घ्यायची गरज आहे का? अँटीव्हायरस घ्यायची गरज नाही. फक्त अँटीबायोटिक्स आपण घेतली पाहिजे आणि अँटीबायोटिक्स आपण घेतल्यानंतर डॉक्टरनी जसं सांगितलं तसे टाकली पाहिजे. आपला डोळा जेव्हा आपण धुवू तर त्यावेळेस आपण आपला जो टावेल वापरणार आहोत तर ते धुण्यापूर्वी आपले हात स्वच्छ धुवा. त्यानंतर डोळ्याला हात लागल्यानंतर ते पुन्हा स्वच्छ धुवा, कारण आपल्या हातात आला तो जंतू तो दुसऱ्याला जाणार आहे. आणि म्हणून तो जो टावेल तुम्ही वापरणार आहात तो तुम्ही स्वतःच वापरा किंवा आपल्या सर्वच वस्तू इतराला दिल्या नाही पाहिजे आणि त्यांनी त्या वापरल्या नाही पाहिजे, त्यामुळे ते आयसोलेशन होईल. घरामध्ये तसं झालं पाहिजे. एक डोळा आला तर त्याच बाजूला झोपा, दुसऱ्या बाजूला झोपू नका. याची लक्षणं काय आहेत? तर पहिलं लक्षण डोळा लाल होतो, दुसरं लक्षण डोळ्याला पाणी येतं, तिसरं लक्षण डोळा कचकच करतो, आपण म्हणतो ना खाज सुटते तशा प्रकारे. चौथं लक्षण डोळ्याला पिवळ्या रंगाचं घाण पाणी यायला लागतं आणि डोळा सुजतो. ही इतकी त्याची लक्षणं आहेत. यावेळेस आपण जर त्याच्यावर उपाय केला, घाबरण्यासारखं कारण नाहीच आहे. पण हा आजार झाला तर आपण बाहेर जाऊ नये, म्हणजे इतरांमध्ये मिसळू नये, जिथे गर्दी आहे अशा ठिकाणी जाऊ नका. आपल्या मुलांना झाला तर त्या मुलांना शाळेमध्ये पाठवू नका, कारण ते शाळेत गेल्यास इतरांना तो आजार होऊ शकतो किंवा शिक्षकांनी याच्यावर लक्ष द्यायची गरज आहे. या आजारामध्ये काही गोष्टी करायच्या आहेत आणि काही गोष्टी करायच्या नाहीत.
ज्या गोष्टी करायच्या नाहीत ते असं आहे की आपला डोळा डोळा चोळायचा नाही आहे, कारण तो चोळल्यामुळं आपल्या बुबुळाला त्याची इजा होऊ शकते आणि म्हणून तो चोळू नये. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जे काही औषधं वगैरे टाकतो ते वेळेवर टाकले गेले पाहिजे. तिसरी गोष्ट अशी आहे की काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की आपला जो डोळा आहे याची नजर कमी झाली किंवा आपल्याला प्रकाशाकडे बघता येत नसेल, आपण त्याला फोटोफोबिया म्हणतो, लाईट लाईटची भीती वाटू लागली किंवा आपला डोळा जी घाण खूप येत राहिली किंवा हे जे लालपण आहे हा आपला चार पाच दिवस असाच राहिला तर यावेळेस आपल्याला भ्यायची गरज असते, कारण अशा वेळेस हा अडिनो व्हायरस आपल्या बुबुळाला तिथं छोट्या छोट्या टीका पाडू शकतो आणि म्हणून अशा वेळेस डॉक्टरकडे ताबडतोब गेलं पाहिजे. आणि म्हणून ह्याला अलार्मिंग सायन्स म्हणतो आपण. हे झालं असेल तर आपण ताबडतोब डॉक्टरकडे जावं आणि ते गेल्यानंतर त्याच्यावर ते आपला उपाय करतील. आणि म्हणून जेव्हा डोळे येतात हे डोळे जाण्यासाठी आपला दहा दिवस लागतात. त्याचं कारण असं आहे की आपला जो बुबुळ बुबुळच्या खालील जी आपली पापणी आहे इथे जाऊन ते ऑर्गॅनिझम लपलेले असतात आणि म्हणून जरी डोळा आपला त्याचा लालसरपणा कमी झाला तरी ते दहा दिवस औषध आपण टाकलं पाहिजे. आणि म्हणून जेव्हा डोळा येतो तेव्हा डॉक्टरला दाखवणे, त्याचबरोबर डोळा सकाळ दुपार संध्याकाळ स्वच्छ धुवून घेणे, मग त्यातली घाण निघून जाते, कारण घाणीबरोबर जंतूही निघून जातात आणि त्याचा लोड म्हणतो आपण, बॅक्टेरियल लोड कमी होतो. आणि म्हणून आपण असं केलं तर हा आपला जो आल्ला डोळा आहे लवकर कमी होऊन जातो. पण कधी कधी या डोळ्यामध्ये आपल्या बुबुळाला छोटे छोटे अल्सर किंवा कॅराटायटिस होऊ शकतात, ते होऊ नये म्हणून डोळा चोळू नये. आणि त्याचबरोबर स्टेरॉइडचे जे औषध आहेत ते जोपर्यंत डॉक्टर सांगत नाहीत गरज आहे तोपर्यंत आपण स्वतःहून घालू नये किंवा कुठल्याही केमिस्टकडे जाऊन औषध घेऊन घालू नये, डॉक्टरकडे जा. आणि त्यानंतरही अडचण आली तर डोळ्याच्या डॉक्टरांना भेटा आणि डोळ्याचे डॉक्टर त्याच्यावर तुम्हाला उपाय करतील. मला असं वाटतं की आज जरी कंजंक्टिव्हायटिस साथ असली तर ही हिला आपण तोंड देऊ शकतो, आपण काही घाबरायची गरज नाही. फक्त एकच आहे, काळजी घ्या आणि तुम्हाला लक्षणं आणि उपाय सांगितले आहेत.